नमस्कार मित्रांनो, master Jeevan health चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि आज आपण जाणून घेणार आहोत मोहरीच्या तेलाचे सविस्तर फायदे. मित्रांनो, मोहरीचे तेल हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हाडांचे दुखणे, सांधेदुखी दूर करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा चांगला फायदा होतो. मोहरीच्या तेलाने नियमित मालिश केल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन सांधेदुखी, गुडघेदुखी या आजारापासून दूर राहण्यास मदत मिळते. मोहरीच्या तेलामध्ये omega three, omega six fatty acid या प्रकारचे घटक असतात. ते आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतात. मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने आपली त्वचा छान आणि सुंदर राहते. मोहरीच्या तेलामध्ये असलेले फॅटी ॲसिड ओमेगा थ्री यामुळे आपले हाडे मजबूत राहतात. त्यामुळे मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने हाडांचा कुठल्याही प्रकारचा आजार आपल्याला होत नाही. अनेक लोक मोहरीच्या तेलाने केसांची मालिश करतात. मोहरीच्या तेलाचा एक वेगळा वास येत असला तरी मोहरीचे तेल आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरते. मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने केसातील कोंडा नष्ट होऊन केस लवकर वाढतात. मोहरीच्या तेलात असलेले omega three, omega six fatty acid याचा केसांसाठी खूप फायदा होतो. फाटलेल्या ओठांची समस्या दूर करण्यासाठी मोहरीचे तेल उत्तम उपाय ठरू शकते. मोहरीचे तेल एक उत्तम मॉइश्चरायझर आहे. मोहरीच्या तेलाने मालिश केल्याने फाटलेल्या ओठांची समस्या दूर होऊन तुमचे ओठ मऊ होतात. मित्रांनो, हे होते मोहरीच्या तेलाचे फायदे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनल करा सबस्क्राईब.